मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडचेच जिल्हा परिषदेचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपून गेलेली आहे. म्हणजे बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्या याची निवडणूक होती आणि त्याचा काल शेवटचा अर्ज भरण्याचा दिवस होता. तर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष या दोन्हींनी आपापल्या घरामध्येच उमेदवारी दिलेल्या आहेत. त्यातच इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती झालेली आहे की सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी बी आपापल्या घरातच उमेदवारी दिले गेलेले आहेत. म्हणजे घराणेशाही किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे सगळीकडेच, त्याचं हे आपल्याला उत्तम उदाहरण दिसतंय. आणि या घराणेशाहीच्या विरोधात लोकांचा उद्रेक झालाय आणि इंदापूर तालुक्यामध्ये रात्री अकरा वाजताची आकडेवारी म्हणजे तहसीलदार कचेरीची तीनशे सत्तर उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत तब्बल, म्हणजे आठ जिल्हा परिषदा आणि सोळा पंचायत समित्या, चोवीस जागेंसाठी तीनशे सत्तर वर आकडा गेलेला आहे तो. आणि प्रामुख्यानं ह्याच्यामध्ये ज्या घराणेशाहीमधल्या म्हणजे वारसा हक्काने म्हणायला लागेल त्यांना उमेदवारी दिल्या गेलेल्या आहेत. तर याचा राग लोकांनी मनात ठेवून उमेदवारी अर्ज दाखल केले. तर याच विषयाची आज चर्चा करणार आहोत आपण. तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतीही निवडणूक असू द्या, त्यामध्ये घराणेशाहीचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय. असाच काहीसा नगरपालिका नगरपंचायतीमध्ये सुद्धा आपण बघितलं की जवळपास सत्तर टक्के उमेदवार हे नातेवाईक आणि घराणेशाहीतले आपल्याला बघायला मिळाले नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये. तसंच काहीसं महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण बघितलं की सगळे नातेगोत्याचं सरकार, नातेगोत्यातल्या लोकांना उमेदवारी देण्यात आल्या आणि ते निवडून सुद्धा आले नातेगोत्यातले उमेदवारी असताना सुद्धा. तर महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आता तेच जिल्हा परिषदा पंचायत समित्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
घरातला एक माणूस राजकारणात असला तर दुसऱ्याला सुद्धा राजकारणामध्ये घेतलं जातं. त्याच्या निधनानंतर त्याला घेतलं तर साहजिकच आहे, परंतु घरातला एक माणूस करता राजकारणात असताना सुद्धा दुसऱ्या माणसाला सुद्धा राजकारणामध्ये घेतलं जातं. म्हणजे हीच आपण घराणेशाही मानायची. आणि लोकशाहीमध्ये आपण जे मतदानाचा अधिकार बजवत असतो त्याच त्याच घराणेशाहीच्या उमेदवाराला आपण सुद्धा मतदान देत असतो. तर असंच इंदापूर शहरातलं, इंदापूर तालुक्यातलं जर आपण चित्र पाहिलं, इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा आठ जिल्हा परिषदेचे गण आहेत आणि सोळा पंचायत समितीचे गण आहेत, आठ गट आणि सोळा गण आहेत. तर या गणामध्ये सुद्धा घराणेशाहीची उमेदवारी मोठ्या प्रमाणामध्ये दिली गेलेली आहे. जसं की दत्तात्रय भरणे यांचे चिरंजीव श्रीराज भरणे यांना बोरीतून उमेदवारी दिली गणासाठी, गणामध्ये म्हणजे पंचायत समितीचा जो गण आहे बोरीचा, तर तिथं त्यांना उमेदवारी दिली गेली. तसंच आप्पासाहेब जगदाळे असतील यांचे चिरंजीव यांना वडापुरी जो अडुसष्ट गट आहे जिल्हा परिषदेचा, वडापुरी माळवाडी असा जो एक गट तयार झालेला आहे याच्यामध्ये त्यांच्या चिरंजीवांना उमेदवारी देण्यात आली. तसंच हर्षवर्धन पाटील यांची कन्या सुद्धा बावड्यामधून अंकिता पाटील यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली. म्हणजे प्रवीण माने असतील किंवा हे सगळी मंडळी असतील, हे सगळे आपापल्या घरातल्याच उमेदवारांना उभं करण्यामध्ये मग्न आहेत. मग आता माझा एक कालचा व्हिडिओ होता मित्रांनो की नेते एकत्र आणि कार्यकर्ते वाऱ्यावरती. तर ह्या दोन्ही पार्ट्या म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे एकत्र आल्यामुळं जर वेगळे वेगळे लढले असते, जरी आपल्या आपल्या घरातल्या लोकांना उमेदवारी दिली असती तरी इतर राहिलेल्या ठिकाणी तरी कार्यकर्त्यांना चान्स मिळाला असता. परंतु हे दोन्ही एकत्र आल्यामुळं लोकांना उमेदवारी मिळाली नाही. काही जण भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन उभे राहिलेले आहेत. आता माळवाडी पडस्थळ जो गट आहे या माळवाडी वडापुरी आणि म्हणजे माळवाडीमध्ये पडस्थळ, आजोती, चिंदादेवी, पिंपरी अशी बरीच गावं, शहा, महादेवनगर, कांदलगाव असं येतं. वडापुरी गण आहे, वडापुरीमध्ये सुद्धा बरीच वडापुरी वगैरे त्या परिसरातले येतात. हा दोन्ही मिळून जिल्हा परिषदेचा गट आहे. तर इथं आप्पासाहेब जगदाळे यांचे चिरंजीव उभे आहेत आणि त्यांना विरोध म्हणून भारतीय जनता पक्षाचे म्हणजे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पंचायत समिती सदस्य होते गोटू पांढरे, त्यांनीच जिल्हा परिषदेला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. असंच प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेला आहे. बावड्याचा गण असू द्या किंवा बावडा गट असू द्या, बावडा लुमेवाडी तो असा जिल्हा परिषदेचा गट आहे आणि बावड्यामध्ये सुद्धा किंवा लुमेवाडीमध्ये सुद्धा म्हणजे जिकडे तिकडे आपण पाहतो की एकमेकाचे नातेवाईक, सगळे सोयरे आणि घराणेशाही अशाच लोकांना उमेदवाऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. तर या घराणेशाहीचा उद्रेक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि यामुळं फार लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, म्हणजे जवळपास तब्बल तीनशे सत्तर पर्यंत हा आकडा जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे आपण पाहिलं याच्यामध्ये तीनशे सत्तरच्या वरती सुद्धा आकडा जाण्याची शक्यता ही रात्रीची दहा अकरा वाजेपर्यंतची आकडेवारी होती. त्यानंतर सुद्धा कामकाज तहसीलदार कचेरीचं सुरूच होतं नंतर सुद्धा. परंतु आता अनेक उमेदवार जे आहेत ते तरुण उमेदवार सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरताना आपल्याला दिसतात. म्हणजे जे आमचे राजकीय नेते होते जुने, त्यांचेच सगळ्यांचे नातेवाईक सध्या आता राजकारणामध्ये उतरताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी जिकडं आपण पाहू तिकडं अशीच परिस्थिती. म्हणजे वडापुरी गट असू द्या, आता यशराज आप्पासाहेब जगदाळे हे वडापुरीचा जो अडुसष्ट गट नंबर आहे तर ह्याच्यातून त्यांची उमेदवारी आहे. तर हर्षवर्धन पाटील यांची सुद्धा कन्या अंकिता पाटील यांची सुद्धा बावड्यातून उमेदवारी आहे. त्याचबरोबर आता या मतदारसंघामध्ये अभिजित तांबिले यांनी सुद्धा उमेदवारी दाखल केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून. आता ह्याच्या एका एका मतदारसंघामध्ये एका एका पक्षाच्या चार चार पाच पाच लोकांनी उमेदवाऱ्या दाखल केलेल्या आहेत. म्हणजे समजा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच चार लोकांनी पाच लोकांनी उमेदवाऱ्या दाखल केलेल्या आहेत एकाच पक्षाकडून. तर नेमकी उमेदवारी आता ही कोणाला दिली गेली, एबी फॉर्म कोणाला कोणाचे कोणाला जोडले गेले, तर हे सुद्धा आज <clears throat> जाहीर होईल की एबी फॉर्म कोणा कोणाला दिले गेलेले आहेत आणि ज्याला एबी फॉर्म पक्षानं दिलेला आहे तोच उमेदवार हा अधिकृत उमेदवार पक्षाचा मानला जाईल असंच दिसतंय. आता ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यामुळं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच लढत इंदापूर तालुक्यामध्ये सरळ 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 होताना आपल्याला दिसते. म्हणजे ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणीसच्या दरम्यान हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये होते आणि त्यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाचं पारडं हे जड मानलं जात होतं. परंतु आता प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत आणि प्रवीण मानेंच्या सोबत प्रदीप गारटकर सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला पारडं भारतीय जनता पक्षाचं सुद्धा बऱ्यापैकी जड आहे असं म्हणता येईल. म्हणजे फार मोठं असं जड नाही पण बऱ्यापैकी जड आहे असं म्हणता येईल. आता याच्यामध्ये सर्वाधिक उमेदवारी दाखल कुठल्या गणामध्ये केली गेलेली आहे तर ती तीनशे एक्केचाळीस एकशे एक्केचाळीस म्हणून लासुर्णे जो आहे या लासुर्ण्याच्या गणामध्ये तब्बल पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आणि त्यानंतर भिगवण गट भिगवण गटामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तिथं सुद्धा जवळपास चोवीस पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आता हे आज ह्या आज छाननी आहे आणि या छाननीमध्ये आज सगळं जे आहे ते सत्य बाहेर येईल. म्हणजे छाननीमध्ये आता किती अर्ज बाद होत आहेत किंवा काय होतंय हे सुद्धा आपल्याला छाननीमध्ये कळेल. तर बघा, त्याच त्याच उमेदवारांना म्हणजे जे पूर्वीचे जे राजकारणातले लोक आहेत अशा उमेदवारांनाच उमेदवाऱ्या दिलेल्या आपल्याला दिसून येतंय. तर बघा, सर्वाधिक उमेदवाऱ्या दाखल <clears throat> झाल्या म्हणजे भिगवण गटामध्ये आणि त्यानंतर जो लासुर्ण्याचा एकशे एक्केचाळीस गण आहे या गणामध्ये सर्वाधिक उमेदवाऱ्या दाखल झालेल्या आपल्याला दिसते. म्हणजे पंचवीस आणि चोवीस अशा उमेदवारी या गणामध्ये दाखल झालेल्या आहे. परंतु आता काही काही मतदारसंघामध्ये असं होतंय जसं की बाबा माळवाडी वडापुरी हा जो गट आहे या गटामध्ये आप्पासाहेब यांचे चिरंजीव उभे राहिलेले आहेत. तर इथल्या लोकांना असं वाटेल की बाबा आता बाहेरनं उमेदवार आमच्याकडे आयात करून दिलेला आहे, बाहेरचा उमेदवार आहे, असा देखील प्रचार करण्यात येईल. त्याचबरोबर हर्षवर्धन दत्तात्रय भरणे यांचे चिरंजीव सुद्धा बोरी गणामधून उभा राहिलेले आहेत. तर बोरी गण सुद्धा म्हणजे त्या त्या गणातून सुद्धा तिथली सुद्धा लोक असंच काहीसं म्हणतील. परंतु हे शेवटी राजकारणी आहेत. आता तिथं दत्तामामा भरणे हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत, त्याचबरोबर ते इंदापूर तालुक्याचे आमदार आहेत. आणि कृषी मंत्री आणि आमदार असलेल्या माणसाला माणसाच्या मुलाला उमेदवारी देण्याची काहीही आवश्यकता नव्हती, परंतु प्रत्येक माणसाला उमेदवारी दिली गेली पाहिजे घरातल्या, असंच काहीसं सत्र सगळीकडे सध्या सुरू आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील असो, प्रदीप गारटकर असो किंवा दत्तामामा भरणे असो किंवा प्रवीण माने असो, अशी एक चार पाच लोक जी तालुक्याचे जे राजकारण करणारी लोक आहेत ती मंडळी आहे, या मंडळींनी मात्र सोयीस्करपणे आपापल्या घरामध्येच उमेदवाऱ्या देणं पसंत केलंय, असंच एकंदरीत आपल्याला चित्र दिसतंय. परंतु ही लोक आता सध्या निवडून येतील का हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. कारण की भारतीय जनता पक्ष म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी पुणे जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी प्रचंड असा जोर लावलेला आहे आणि हा जोर लावून त्यांनी नुसता जोर लावला नाही तर जे माजी आमदार आहेत, म्हणजे जसं की बाबा संजय जगताप हे सासवडचे भारतीय जनता पक्षामध्ये घेतलेले आहेत. पाच टर्म आमदार असलेले संग्राम थोपटे यांना सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलेलं आहे. असे अनेक नेते ग्रामीण भागातले भारतीय जनता पक्षासोबत घेतलेले आहेत. याच्यामुळं या लोकांचे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य निवडून येत असतात आणि काही केल्या पुण्याची जिल्हा परिषद आपल्या ताब्यामध्ये घ्यायची असं भारतीय जनता पक्षानं ठरवलेलं आहे. पुणे जिल्हा परिषदेला त्र्याहत्तर जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि त्र्याहत्तर सदस्य असल्या कारणाने पस्तीस छत्तीस सदोतीस सदस्य ज्याचे निवडून येतील त्याचा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होईल आणि तेवढे मॅजॉरिटी निवडून आणण्याचं काम हे भारतीय जनता पक्षानं सध्या जोरदार सुरू केलेलं आहे. आता ह्या मतदारसंघाची जबाबदारी म्हणजे चंद्रकांत पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, जयकुमार गोरे असतील, असे काय प्रमुख मंडळींवरती दिली गेलेली. आपण पाहिलं की महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं कशा पद्धतीचं एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. असेच काहीसे आता त्यांची तयारी एक हाती वर्चस्व निर्माण करण्याच्या माध्यमातून सध्या तरी सुरू असलेली आपल्याला दिसते. परंतु आता जे इंदापूर तालुक्यामध्ये जे एवढे मोठे उमेदवारी अर्ज दाखल झालेले, जवळपास तीनशे एकाहत्तर बहात्तर पर्यंत गेलेला आकडा आहे हा, आणि हा फार कमी होईल असं काही वाटत नाही. म्हणजे की बाबा सोळा जिल्हा पंचायत समितीचे गण आहेत तर सोळ दोन्ही बत्तीसच म्हणजे दोन पक्षाचे मिळून आणि आठ दोन्ही सोळा असे काही राहतील असं वाटत नाही, म्हणजे चाळीस पन्नासच राहतील असं वाटत नाही. परंतु हा आकडा चांगला दोन एकशे उमेदवारांचा म्हणजे दोनशे तरी उमेदवार या राहतील असं चित्र दिसतंय. मग या उमेदवारांना जी पडलेली मतं आहेत ते ह्याचा फटका नेमका कुठल्या पक्षाला बसतोय हे सुद्धा महत्वाचं आहे. परंतु प्रतिस्पर्धी ही टक्कर जोरदार आहे एकमेकाच्या विरोधात. घराणेशाहीचे जरी उमेदवार असले तरी सुद्धा ते सुद्धा प्रबळच आहेत आणि विरोधातले जरी असले तरी ते सुद्धा प्रबळच आहेत, ज्यांना तिकीट नाही मिळाली इकडं त्यामुळे ते त्या बाजूला जाऊन उभे राहिलेले आहेत, तर ते सुद्धा उमेदवार प्रबळ आणि दावेदारच मानलेले मानले जातील असं दिसतंय. परंतु इंदापूर वाशी इंदापूर तालुक्यातली जनता ही कोणाच्या पाठीशी ठामपणे उभं राहते हे आपल्याला येणाऱ्या पाच तारखेला आणि मतमोजणीच्या सात तारखेलाच आपल्याला दिसून येईल. परंतु घराणेशाही मात्र ही सगळीकडे बोकळली असंच एकंदरीत म्हणता येईल आणि घराणेशाहीच्या विरोधात हा लोकांनी केलेला मोठा उद्रेक आहे असंच काहीच म्हणता येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सर, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.